हां, आपलं नाव काय?
माधव मोहिते,
अ, तालुका, गाव?
मिरज तालुका पण मिरज, जिल्हा सांगली.
तालु मिरज. आणि हा किती एकरचा आणि कुठल्या व्हरायटी आहे?
हे आत्ता ही माझी माणिक चमन आहे, या आत या माणिक चमन जात आहे ही.
हां. हां, आणि हा किती एकरचा आहे प्लॉट?
आणि ही सा आ?
हा प्लॉट किती एकरचा आहे?
हे एक तीन एकर आहे.
आणि किती बाय कितीवर याची आपण अ, कलम रोपटं?
ही चार बाय दहावर लावलेली मी. हां, ना ही पहिल्यांदा एक नाही डॉगरीज लावतात.
हां.
डॉगरीज लावून हे इथं कलम केलेलं असतं.
हे डॉगरीज काय असते?
डॉगरीज म्हणून जंगली झाडच असतं ते.
हां, हां, हां.
तुम्हाला दाखवीन पुढं कुठेतरी एखादा असेल तर.
बरं, हां.
जंगली झाड असते ना, ते इथं क कट करून जे आधी पहिला जंगली लावायचं, जंगलीची वाढ करून घ्यायची भरपूर.
हां. हां. हां, हां.
साधारणतः ह्या क एवढ्या एवढ्या काळ्या त्याची काडी तयार झाली की नाही की ते सगळे काढून टाकायचे.
हां.
एक काडी रूट ठेवायचं आणि त्या रूटला असं कलम करतात.
हं. हं.
ती तुम्हाला कुठल्या जातीचं पाहिजे ते करता येते.
हं, हं, हं.
म्हणजे त्यात मग जवळजवळ पन्नासभर जाती असतील.
हं.
तुम्ही थॉम्सन आहे, माणिक चमन आहे, सोनाक आहे, साधं सोनाक आहे, सुपर सोनाक आहे, तास गणेश आहे, अशा म्हणजे बऱ्याच आहेत, मलाही पण माहीत नाहीत.
हं. हं. हं, हं.
त्यात आणि काळी जातीचे आहेत, असे बरेच हे आहेत.
हं, हं. हं, हं.
त्यामुळं
मग आता याला पहिल्या वर्षीपासून आता किती वर्षापर्यंत लागेल याला खर्च?
एक पहिल्या वर्षी म्हणजे साधारणतः आम्ही मग हे आहे ना, एप्रिल मागच्या वर्षी मे एंडला मी हे केलेलं आहे, लावलेलं आहे.
हां. हां.
मे एंड नंतर परत त्याची जे हे ऑक्टोबरपर्यंत घ्यायची.
हां.
ऑक्टोबरला हीट वाढली की त्यावेळेपर्यंत त्याची क म्हणजे डॉगरीज जे असते ना त्याची वाढ करून घ्यायची.
हं. हं. हं.
आणि ते डॉगरीज ऑक्टोबरला कट करायचं आणि ऑक्टोबरला आपल्या जात ज्या जातीचं पाहिजे ते तुम्ही शूट भरायचं त्याच्यात.
हं. हं, हं.
आणि ते भरलं की मग त्याची वाढ करून घ्यायची.
हं.
आणि ती साधारणतः म्हणजे ऑक्टोबर ते पुढचे एक वर्ष वाढवते.
हं.
मग ह्या ऑक्टोबरला मी छाटणी घेतली घेतात परत.
हं.
दर ऑक्टोबरला फळ छाटणी घेतात आणि साधारणतः एप्रिलला खरड छाटणी घेतात.
हां. हं.
खरड छाटणी म्हणजे हे सगळेच काढून टाका, हे रूट एवढंच ठेवायचं असं, हे सगळे कट करायचे, हे सगळे कट करून घ्यायचे.
कट करायची त्याला खरड छाटणी.
ह्याचे परत अशी परत ह्याला फुटून जी काडी येते ना तशी काडी करून घ्यायची.
हां. हां.
ही काडी आली इथं, ही काडी आहे जुनी, ह्या काडीला हे फळ फट येते परत हे ऑक्टोबरला.
हां. हां. हां, हां, हां. परत पुन्हा म्हणजे हे दरवर्षी चालू द्यायचं.
हां, दरवर्षी रुटीन चालू असतं. एक दहा वर्षाचं, दहा वर्ष कोण बारा वर्ष कोण बारा तेरा वर्षापर्यंत येतं आहे
मग आता रोपटं लावल्यानंतर किती दिवसात अ, सुरुवात अ, फळ यायला?
साधारणतः. बघा हे तर मी तेच सांगतो ना, मागचा मे तो आता गेलेला मे एक वर्ष आलं, मे नंतर हे म्हणजे पावणे दोन वर्ष लागतात बघा पहिलं फळ यायला.
पहिलं फळ यायला.
आता आता हे आणि एक महिन्यानं फळ निघतं हे.
आणि दहा वर्ष प्लॉट टिकतो.
दहा दहा वर्ष असते, बारा वर्ष असते, काय म्हणजे प्रत्येकाचं हे आहे. पूर्वी तर पंधरा पंधरा वर्ष करत होते.
आता हे आता आम्ही इथं मार्केटहून येते वेळेस आम्ही आता दीड किलो घेतली अंगूर तिथं मार्केटला समोर, म्हणजे रस्त्यावरच होती गाडी.
हां
त्यांना मी आम्ही विचारलं तर त्यांनी आम्हाला तीस रुपये अ, किलोने दिलं.
नाही, आत्ता फार डाऊन आहे मार्केट, डाऊन आहे, काही अर्थ नाही आहे.
हां हां.
हवामानामुळं तिचे दर पण वाढलेले नाही आहेत आणि म्हणजे नुकसानीचा धंदा झाला आहे आत्ता.
हां हां हां. हां. हां, बरोबर आहे.
खरं ॲक्च्युली नुकसानीचा धंदा झाला आहे हा, त्यामुळं काय.
बरोबर आहे. हो, तेच आम्ही त्याचाच विचार करायलो.
<laughs>
तीस रुपये किलो जर हा व्यापारी विकत असेल रस्त्यावर.
अहो आत्ता तुम्हाला सांगू का, चार किलोची हे ऐंशी रुपयाने द्यायला आलेत, म्हणजे बघा, म्हणजे वीस रुपये किलोच झाले, परवडत नाही ते.
नाही बरोबर, खर्चच भरपूर आहे.
बजेट बजेट बसत नाही. आम्ही हे बेदाना करतो सगळ्याचा.
पूर्ण याचा बेदाना असं का? आता हा अ, लांबवाला कॅप्सूलवाला
हां, का लांब आज मिडियल आहे, एकदम लांब पण नाही आहे आणि गोल पण नाही आहे.
मिडल आहे. हां हां हां. हां, ही व्हरायटी कोणती म्हणले?
माणिक चमन आहे.
माणिक चमन. आणि आता हे सर्व जे माल परिपक्व होईल ते हे किती दिवसात होईल आपला?
हे साधारणतः साडेचार महिने लागतात आत्ता.
म्हणजे आता याला आजपासून साडेचार महिन्यात हा पूर्ण लांबीला येईल समजा, परिपूर्ण.
आज नाही, लांबी नाही आता वाढत, आता फुगतोच फुगतो, थोडी लांबी पण अगदी मायनर वाढेल.
हां, जाडी होईल. आणि एक ते कुठलं तरी एक केमिकल तुम्ही उप- असं लावता डब्यामध्ये घेऊन असं, त्याला काय म्हणतात?
ते ते हे Gibberellic acid
gibberellic acid. तर ते जिब्रॅलिक ॲसिड तुम्ही अ, एका एक लिटरच्या
डिपिंग करतो आता, त्यानं खरं जनरली बंद झाले तो प्रकार. आता त्याला मशीनच निघाले, स्प्रे केलं ना सगळं,
असं का? हां, म्हणजे ती जाडी होऊन जाते, फुगून येते त्याच्यात.
म्हणजे डो डिपिंग केल्यागतच होतं.
हां हां.
पूर्वी टमरेलनं डिपिंग करायचे, आता तसं काय नाही, आता ते मशीनच करतात.
हां हां, टमरेल टाकून असं. हां हां, असं का? तर हे अशा प्रकारे प्लॉट इथं आपण तुम्ही तयार केला. तर आता हे पहिलं वर्ष आहे.
पहिलं वर्ष
किती महिने झाले आता याला तयार करून याला?
नाही, हे तेच सांगतो ना. आता साधारणतः बघा, मे टू मे एक वर्ष बारा महिने झाले.
हो.
आता मे नंतरचे हे पुढचे जून, जुलै, August, September, October, November, December, जानेवारी, फेब्रुवारी, हां फेब्रुवारीमध्ये जाते.
हो.
म्हणजे साधारणतः एक वर्ष नऊ महिने लागतात, साधारण पावणे दोन वर्ष हो.
एक वर्ष पावणे दोन वर्ष झाली आत्तापर्यंत.
पावणे दोन वर्ष अजून झाले नाहीत, पण हे निघेपर्यंत पावणे दोन वर्ष होणार, पहिलं फळ येईपर्यंत.
पावणे दोन वर्ष पहिलं फळ येईपर्यंत.
हां,
नंतर मग किती दिवसाला फळ येत राहील?
परत वर्षाला येतं अगदी, एक वर्षातनं एक फळ येतच.
एकदा येते एकदा. हां हां. आणि ते तुम्ही काहीतरी म्हणले एक अ, झाड दाखवतो म्हणले ती. हां, डॉगी डॉगी.
डॉगरी आता तिथं आहे का बघूया. डॉगरी म्हणजे आहे की नाही, त्याला हे कलम केलेलं आहे आम्ही.
हां.
हे बघा, सगळ्याला इथं जी गाठ दिसते ना, हे कलम केलेलं आहे.
हां हां. हो हो.
बघा, हे तुमच्या लक्षात येते का बघा?
हो हो. हां हां. हो हो.
हे जुना हे आहे की नाही, नाही अशी खाच पाडतात आणि हे दुसरी असं घालायचं, हां ते बांधून घेतात ते.
इथं बांधून आपण त्याला खाप पाडून आपण आणि त्यामध्ये ते टाकतात आणि त्याला बांधून घेतात. हां, ते वनस्पती ही बुडाची दुसरी राहते.
हां, बुडाची दुसरी राहते. हे आहे हल्ली जनरली अशाच पद्धतीने करतात सगळे.
हां, त्याच्यावर आपण याची कलम तयार केली. हां हां, म्हणजे ते एका पिशवीमध्ये तयार करतात, नंतर त्याला त्याची कलम लावतात.
हा, डॉगरीची जनरल एवढ्या एवढ्या बारक्या ह्याच्यात करतात, बारक्या पिशवीमध्ये.
हो, पिशवीमध्ये?
ते पाच रुपये प पाच रुपये, सहा रुपये, सात रुपयेपर्यंत मिळतात.
हो. हां.
ते लावायचे.
हां.
ते लावले की एक साधारणतः म्हणजे एप्रिलमध्ये लावून, एप्रिल मेमध्ये लावतात आणि सप्टेंबर ऑक्टोबरला हीट चालू होते ना, त्यावेळेला त्याला कलम करतात.
हां. हां. हां, त्याच्यापासून मग तुम्ही तयार करता.
हां
तर अशा प्रकारे तुम्ही आत्तापर्यंतचे अनुभव सांगला त्याबद्दल धन्यवाद. आणि आम्हाला आत्तापर्यंत बरेच प्लॉट बघितले आम्ही, पण आम्हाला असं म्हणजे सांगणार असं कोणी दिसलं नव्हतं आणि तुम्हाला आम्ही प्रत्यक्ष <laughs>
<laughs> हां हां नाही, शेतकरी फार हुशार आहेत, मी तेवढा नाही आहे. त्याचं कारण बेसिक सांगतो. आमचं मी गावात व्यवसाय आहे आमचा, प्रिंटिंग व्यवसाय, ते करून हे बघतो एवढंच.
हां, हां, हां. हां, हां, हां. आणि आज आम्ही पण प्रत्यक्षच इथं अंगूर आज प्रत्यक्ष म्हणजे झाडाला बघाय बघायलो आम्ही, आतापर्यंत नाही बघले आम्ही.
<laughs>
<laughs>
चालेल.